बिंदुसरा नदीवरचा हा डोकेवाडा तलावातून आलेला हा सांडवा आहे आणि पिंपळवाडीच्या गावाजवळ आलं की हा छोटा बंधारा इथं घातलेला आहे. अतिशय सुंदर असं दृश्य, मस्तपैकी मुलं पोहण्याचा आन म्हणजे आनंद घेत आहेत. ही नदी पुढं वाहत गेली की आपल्या बिंदुसरा धरणामध्ये जाऊन मिळते. पुढं बिंदुसराधरण जवळच आहे. बिंदुसरा नदीचं वैशिष्ट्य म्हणजे तिचा उगम आणि तिचा अंत ह्या दोन्ही गोष्टी बीड जिल्ह्यातच आहे. बीड जिल्ह्यातूनच वाहणाऱ्या सिंदफणा नदीला ही बिंदुसरा नदी जाऊन मिळते आणि सिंदफणा पुढे माजलगावच्या सीमेवर ही गोदावरी नदीला जाऊन मिळते. एक सुंदर दृश्य आपल्याला इथं बघायला मिळतं आहे. समोरचं जे हिरवागार थोडासा डोंगर उंचवटा दिसतोय ते डोकेवाडा तलावाची भिंत आहे.